चोरमले सरांची दुसरी ओळख म्हणजे चोरमले सर हे माननीय श्री बी. के. कोकरे साहेब यांचे सहकारी आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून ते या विषयावरती आवाज उठवत आहेत, ओबीसीच्या प्रश्नावरती खस्ता खात आहेत, धनगर समाजाच्या प्रश्नावरती त्यांनी अनेक आंदोलनं केलेली आहेत. आज ते फलटणहून या ठिकाणी बारामतीला आलेले आहेत आणि बारामतीमध्ये ओबीसींनी एल्गार पुकारलेला आहे, आंदोलनाचं रणशिंग फुंकलेलं आहे आणि महाराष्ट्रातलं हे पहिलं आंदोलन या ठिकाणी सुरू होत आहे GR निघाल्यानंतरचं. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती बोलण्यासाठी आता आपल्यासोबत माननीय श्री चोरमले सर आहेत. सर, काय तुमची भावना आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे आणि तुमची भूमिका काय आहे?
खरं तर ओबीसी आरक्षण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये ओबीसींना समानतेमध्ये यावं म्हणून हा न्याय हक्क दिला. ही लढाई खरं तर 1990 साली मंडल आयोगानुसार आपल्या महाराष्ट्रामध्ये ओबीसींना मंडल आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या. त्याच्यानंतर खरं तर आमचा समाज हा ओबीसी समाज हा खऱ्या अर्थानं अतिशय मागास समाज आहे आणि हा मागास समाज हा समानतेमध्ये यावा या हेतून हा हे आज हे आरक्षण दिलेलं आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये मराठा समाजानं ओबीसी मधून आरक्षण मिळावं असा हट्ट धरलेला आहे आणि हे हट्ट धरत असताना त्यांनी अनेक आंदोलनं केली. खरं तर पूर्वीची त्यांची मागणी होती की आम्हाला बाबा EWS मधून आरक्षण मिळावं. मात्र EWSचं आरक्षण त्यांना राज्य सरकारने दिलं, परंतु काही कारणामुळे ते हायकोर्टामध्ये टिकलं नाही. खरं तर आरक्षण ही काही गरिबी हटावची मोहीम नाही आहे. म्हणजे सामाजिकदृष्ट्या जे मागास आहेत त्यांना हे आरक्षण मिळलं जातं. पूर्वी आमच्या समाजाला समानतेचे न्याय मिळत नव्हता, वागणूक मिळत नव्हती आणि हा समाज इतर समाजाच्या तुलनेमध्ये पुढे यावा, शैक्षणिकदृष्ट्या किंवा नोकरीच्या दृष्टीने प्रगत व्हावा म्हणून हे आरक्षण दिलं. मात्र अलीकडे मराठा समाजाच्या वतीनं ओबीसी मध्येच आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे असा त्यांचा हट्ट आहे. खरं तर हा हट्ट करणं त्यांनी खूप चुकीची गोष्ट आहे. मात्र लोकसंख्या जास्त आहे, राज्याच्या प्रशासनामध्ये प्रतिनिधित्व जास्त आहे, म्हणून रेटून मागणी करायची आणि ही रेटून मागणी करत असताना एका छोट्या समाजाला धक्का लावण्याचा हा प्रयत्न आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की बाबा मी ओबीसी, माझा DNA OBC आहे, मी ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देईल. खरं तर त्यांनी पूर्वी दिलं पण होतं, परंतु आताच्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी आरक्षण 10% दिलं, परंतु त्यांना हे 10% आरक्षण EWS मान्य नाही. कारण का केवळ अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या ओबीसींना ज्या जागा मिळत आहेत, म्हणजे नगर परिषद असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा ग्रामपंचायत असेल, इथं आमचे ओबीसी बांधव नेतृत्व करतायत, हे सुद्धा नेतृत्व त्यांना मान्य नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांची ही आरक्षणाचे, त्यांना आरक्षणापेक्षा जास्त त्यांना आम्हाला आमचं स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षण त्यांना ते पाहिजे, हा खरा त्यांचा मुख्य उद्देश आहे. आणि म्हणून त्यांनी ही लढाई चालू केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी परवा मुंबई त्यांनी जाम केली. मुंबई जाम केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दबावाखाली येऊन हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे. परंतु हळूहळू प्रत्येक वेळी आंदोलन करायचं आणि कुठंतरी हळूहळू घुसखोरी या ओबीसी आरक्षणामध्ये करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू झालेला आहे. आपल्याला माहिती आहे, पाठीमागे त्यांनी आंदोलन केलं, त्यांनी कुणबी नोंदी अनेक घालून घेतल्या. आता ह्या पण GRच्या माध्यमातून काही कुणबी नोंदी घालून घेतील, परंतु आता हा ओबीसी समाज आहे, त्यांची जे आंदोलन आहे त्या सहन करणार नाही. ओबीसी समाजानं आता संपूर्ण महाराष्ट्रभर एल्गार पुकारलेला आहे. मी तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या सर्व ओबीसी समाजाच्या नेत्यांना एकच आवाहन करेल की तुम्हाला भविष्यामध्ये जर ओबीसी समाजाचं नेतृत्व करायचं असेल तर ओबीसी नेते मग मंत्री छगनराव भुजबळ साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, लक्ष्मण हाके असतील किंवा आणखीन माळी समाजाचे, धनगर समाजाचा जो मायक्रो ओबीसी समाज आहे, या समाजाला एकत्रित येऊन ओबीसी समाजाचाच पक्ष स्थापन करावा आणि ओबीसी या विचारावरती जर भविष्यात त्यांनी निवडणुका झाल्या तर 100% महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या दृष्टीने आता ही वाटचाल चालू झालेली आहे. हे रणशिंग आज ओबीसी महाएल्गार मेळावा आहे. माळी समाज, धनगर समाज हा प्रामुख्याने ओबीसी मधला सर्वात मोठा घटक आहे आणि त्याच्याबरोबर मायक्रो समाजाला आम्ही घेऊन चाललेलो आहे. त्याच्यामध्ये न्हावी असतील, सुतार असतील, कुंभार असतील, तेली असतील, अगदी भटका समाज असेल, गडशी असतील, वडर समाज असेल, किसाडी समाज असेल, कैकाडी समाज असेल, हे सर्व समाज आता जागृत झालेले आहेत. आणि आता ही लढाई ही आरपारची लढाई आहे आणि त्यामुळं खरं तर आता आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व समाजाच्या पुढे जाऊन आपल्या न्याय हक्काची लढाई आपल्याला लढावी लागेल, अन्यथा आपलं आरक्षण काढून घेतलं जाईल, आपल्याला कुठेही प्रतिनिधित्व राहणार नाही. आणि म्हणून हा महाएल्गार मोर्चा बारामतीमध्ये पुकारलेला आहे.
बारामतीमधून महाएल्गार मोर्चा पुकारलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे, पण बारामतीमध्ये जे होतं ते भारतात व्हायला वेळ लागत नाही. ठिणगी बारामतीमध्ये पडलेली आहे, वात बारामतीमध्ये पेटलेली आहे आणि आता हा वणवा जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी धडकणार आहे. बारामतीच का निवडलं?
खरं तर बारामती हे राजकीय दृष्ट्या खूप संवेदनशील गाव आहे आणि या ठिकाणी खरं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहायला गेलं सर, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाज आहे. अगदी बारामती असेल, फलटण असेल, माळशिरस असेल, अगदी माण असेल, खंडाळा असेल, या भागामध्ये ओबीसी समाज खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि बारामतीमधून जी लढाई सुरू होते ती राज्याच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचते. तुम्हाला माहित आहे की धनगर आंदोलन आपण 2014ला केलं, पंढरपूर ते बारामती आपण यात्रा काढली आणि आंदोलन खूप मोठ्या प्रमाणावरती राज्यामध्ये गाजलं. आणि धनगर समाजाची जी मुख्य मागणी होती की धनगर समाजाचा ST आरक्षणामध्ये समावेश करावा, या मागणीसाठी खूप संघर्ष या मागणीसाठी खूप संघर्ष झाला. खरं तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की धनगर समाजामध्ये स्वर्गीय क्रांतीसूर्य बी. के. कोकरे नावाचं एक महावादळ 1990 आलं आणि त्या महावादळानं महाराष्ट्रभर एक झंझावात निर्माण केला आणि त्या झंझावाताचा परिणाम सर असा झाला की आपल्या समाजाला एनटीच्या सवलती लागू झाल्या. आपली मूळ मागणी आहे अनुसूचित जमातीची, परंतु एनटी वरती त्यांनी आपली भूक भागवण्याचा प्रयत्न केला. पण त्यावेळेला आपण म्हटलं काहीच नाही तर हे तरी पदरात पाडून घेऊया आणि म्हणून ती आपण मागणी स्वीकारली. मला माहिती आहे की बी. के. कोकरेंनी खंबाटकी घाट अडवला, त्याचबरोबर टक्कर मोर्चा काढला, मुंबईमध्ये एक मोठं आंदोलन उभा केलं आणि भारतीय जनता पक्षाने गोपीनाथ मुंडेच्या साह्यानं त्यांनी मंत्रालयावरती धडक मोर्चा काढला. तर त्या मोर्चामध्ये जवळपास 4 लाख समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित होता. आणि म्हणून बारामतीमधून लढाई लढण्याचं कारण एकच आहे की बारामतीमधून एखादी लढाई लढली गेली की राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचते.
बारामतीमधून लढायला सुरुवात झाली की ते राज्याच्या कानाकोपऱ्यात जाते असं सरांचं म्हणणं आहे. सर, बी. के. कोकरे साहेबांचं नाव तुम्ही या ठिकाणी घेतलं, मला एक प्रश्न विचारायचा आहे त्या अनुषंगाने. जर आज बी. के. कोकरे साहेब हयात असते तर त्यांनी काय केलं?
आज जर बी. के. कोकरे हयात असते तर मला नाही वाटत की आपल्याला संघर्ष करावा लागला असता. धनगर आरक्षणाची लढाई आपण कधी जिंकली असती. स्वर्गीय क्रांतीसूर्य बी. के. कोकरे, तुम्हाला माहिती आहे की केमिकल इंजिनियर होते, ते उच्च शिक्षित होते, त्यांना चांगली नोकरी सुद्धा त्यावेळेला मिळाली होती. परंतु त्यांनी केवळ धनगर समाजावरती जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपल्या राजे मल्हारराव होळकरांचे नातू यशवंतराव होळकर यांच्या नावाने यशवंत सेना ही संघटना उभा केली. खरं तर यशवंतराव होळकर म्हणजे तुम्हाला माहिती आहे की त्यांनी अगदी सगळ्या लढाई लढल्या, जिंकल्या होत्या. केवळ एक दिल्लीचं तख्त जिंकायचं बाकी होतं. मात्र काही त्यांना आजाराने झटके आले, त्याच्यामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झाले. तर होळकरांनी अटकेपार झेंडे जर लावले, मात्र दिल्लीची लढाई सुद्धा त्यांनी जिंकलेली होती. आणि म्हणून यशवंतराव होळकर यांच्या नावाने त्यांनी ही संघटना उभा केली होती. त्या संघटनेच्या माध्यमातून अगदी अल्पावधीमध्ये 3 वर्षामध्ये चांगलं यश प्राप्त झालं होतं. आणि त्यामुळं जर आज बी. के. कोकरे असते तर आज आपल्याला अनुसूचित जमातीची लढाई लढावी लागली असती, आपल्याला आरक्षण मिळालं असतं.
आरक्षण मिळालं असतं. एक शेवटचा प्रश्न विचारतो. जे हैदराबाद गॅझेटियर या ठिकाणी लागू करण्यात आलेलं आहे, त्या संदर्भातला GR काढण्यात आलेला आहे, याचे दुष्परिणाम ओबीसी समाजावरती काय होणार आहे?
खरं तर हैदराबाद गॅजेट जे काढलेले आहे, आज जरी सर्व म्हणजे अभ्यासक सांगतायत की हैदराबाद गॅजेटचा ओबीसी आरक्षणावरती काही परिणाम होणार नाही, मात्र हैदराबाद गॅजेटचा निश्चित परिणाम होईल. सरकार त्यांचं आहे, सरकार त्यांचं आहे, त्यांनी नेमलेली समिती आहे ती त्यांची आहे. त्यामुळे कुणबी म्हणून ओबीसी आरक्षणामध्ये त्यांचा समावेश केल्याशिवाय राहणार नाही. खरं तर ते बघायला कोण आहे? सगळं त्यांचंच आहे. त्यांची शहानिशा कोण करणार? त्यांच्या तपासण्या कोण करणार? आणि त्यामुळे हैदराबाद गॅजेटच्या नावाखाली ओबीसी समाजामध्ये मराठा समाज घुसवण्याचा हा त्यांचा प्रयत्न चालू आहे.
ओबीसींना राजकारणातून हद्दपार करण्यासाठी रचलेला हा डाव आहे, असं या ठिकाणी मान्य श्री दादासाहेब चोरमले सर यांनी सांगितलं. धन्यवाद चोरमले सर आमच्याशी बोलल्याबद्दल. गोविंद.